आज नगरपालिकेमध्ये साई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची मीटिंग होती आणि त्या मीटिंगला जिल्हाधिकारी साहेब आले होते. तर आम्ही त्या मीटिंगसाठी शिवसेनेचे आमचे नेते आसिफ भैया यांच्यासोबत मी त्या मीटिंगला हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये विकास आराखड्याबाबत चर्चा झाली आणि व्यापाऱ्यांचे काही प्रश्न होते तर व्यापाऱ्यांनी त्यांच्या अडीअडचणी मांडल्या आणि जे घरं विकास आराखड्यात चालले त्या लोकांनी सुद्धा त्यांचे म्हणणं मांडलं. तर त्या मीटिंगमध्ये मी प्रश्न उपस्थित केला की साई विकास आराखड्यामध्ये जे घरं चालले ते त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आणि त्या आमचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जे साई विकास आरा आराखड्यामध्ये जे व्यापाऱ्याचे दुकानं चालले तर त्यांना ते पर्यायी जे रिहॅबिलिटेशन जे आहे ते बाजूला नवीन आठवडी बाजारामध्ये जे आहे तर तिथं त्यांना कॉम्प्लेक्स व्हावं आणि तिथं जे आहे तर हे व्यापारी तिथं शिफ्ट व्हावे, तर हा मुद्दा मांडला. आणि त्यानंतर जे आहे की घरकुलाचं जे आहे की घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता घरकुल योजनेमध्ये. या घरकुल योजनेमध्ये अ, अ, अनेक लोकांचे जे आहेत जे अ, हप्ते जे आहे हप्ते देण्यात आले नव्हते, तर तो जो घोटाळा आहे हा शिवसेनेचे आमचे आसिफ भैया यांनी उघडकीस आणला आणि त्याच्याबद्दल आम्ही बोललो आणि की त्या एजन्सीवरती कारवाई करा ही मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केली की इतके वर्ष झाले हप्ते गा गावातल्या लोकांचे रोखून त्याच्यावरती व्याज खायचा प्रयत्न झाला होता. मग ही मीटिंगमध्ये आम्ही हे प्रश्न मांडले. आम्ही मांडल्यानंतर मी बाहेर आलो तर नगरपालिकेच्या गेटसमोर आला असता समोरून बाबाजानी आणि त्यांचे चार पाच गुंड होते आणि त्यांनी अचानक मला शिव्या द्यायला चालू केलं आणि मला म्हणले की ते नवीन आठवडे बाजाराचा प्रश्न तू कशाला मांडलास आणि तिथं माझं बाबा टावर आहे आणि ते कॉम्प्लेक्स मी एकदा होऊ देणार नाही, असं म्हणून मला त्यांनी शिव्या द्यायला चालू केलं. आणि घरकुलाचं काय बोलला म्हणले, घरकुलाचा विषय कशाला मांडला, हे असं दोन्ही बोलून मला त्यांनी मारायला चालू केलं. मग त्याच्यासोबत जे कार्यकर्ते होते त्यांनी सुद्धा मला लाता बुक्यानं मारहाण केली मला आणि मला बाबाजानी पासून जीवाला माझ्या धोका आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की मला पोलीस संरक्षण द्यावं आणि त्या माणसानं मला याच्या आधी सुद्धा धमक्या दिलेल्या आहेत आणि माझ्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मी विनंती पोलीस प्रशासनाला करतो.